हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी भक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये भगवान भोलेनाथ विराजमान असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा अनेक पटींनी अधिक फलदायी ठरते. महाशिवरात्रीची पूजा केल्याने व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लवकरच आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. तर त्यानिमित्ताने बर्फाचा शिवलिंग कसा बनवावा आणि त्याची पूजा कशी करावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बर्फाचा शिवलिंग बनवण्यासाठी इथे मी तीन भांडे घेतली आहे. एक फ्लॅट प्लेट घेतली आहे, एक छोटी वाटी घेतली आहे आणि एक छोटा ग्लास घेतला आहे. तर वाटी घेताना जास्त खोलगट घेऊ नका, नाहीतर आकार व्यवस्थित येणार नाही. आणि ग्लाससुद्धा खूप मोठा घेऊ नका. यात मी थोड्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत, तुम्ही नाही टाकल्या तरी चालतं. त्यानंतर या सर्व प्लेट, वाटी आणि ग्लासमध्ये मी पाणी भरून घेतेय आणि हे सर्व आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला ज्या दिवशी पूजा करायची त्याच्या आदल्या दिवशी रात्री करायची आहे. म्हणजे आठ मार्चला जर तुम्ही पूजा करणार असाल तर सात मार्चला रात्री तुम्हाला हे सर्व करावं लागेल, जेणेकरून सकाळपर्यंत छान बर्फ जमा होईल. आणि आठवणीने हे फ्रीजरमध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला फ्रीजरमधून हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित आकारात काढण्यासाठी भांड्याच्या वरच्या साईडला आपल्याला थोडंसं नॉर्मल टेम्परेचर पाणी ओतायचं आहे, जेणेकरून आतला बर्फ हा व्यवस्थित शेपमध्ये बाहेर येईल. डायरेक्ट आपटून काढू नका, नाहीतर शेप बिघडेल. तर इथे बघू शकतात मी व्यवस्थित शेपमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. इथे मी थोडंसं डेकोरेशनसाठी आंब्याची पाने ठेवली आहे, त्यावर एक ताट ठेवलं आहे, त्यात पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला वाटीतील बर्फ काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्लेटमधील बर्फ काढायचा आहे. तर सर्वप्रथम वाटीतील बर्फ असा मी सरळ ठेवतीये आणि त्यावर प्लेटमधला बर्फ उलटा ठेवतीये आणि त्यानंतर ग्लासातला बर्फ आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपला छान प्रकारे शिवलिंग तयार होतो.
आणि त्यानंतर आपल्याला या शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम थोडा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पाणी जास्त वापरू नका, नाहीतर बर्फ लवकर वितळेल, कारण आधीच आपला शिवलिंग हा पाण्याचाच आहे. त्यानंतर मी पंचामृताने अभिषेक करून घेते. तर पंचामृतामध्ये मी दूध, दही, साखर, तूप आणि मध घेतला आहे. पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर थोडा पाण्याने देखील अभिषेक करत आहे. त्यानंतर मी एका छोट्या काडीच्या साहाय्याने शिवलिंगाला अशा प्रकारे चंदनाचा गंध लावून घेतेय. तुम्ही थोडं भस्म देखील लावू शकता. पूजा करत असताना सतत ओम नमः शिवायचा जप आपल्याला करायचा आहे किंवा तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंगांनी स्तोत्र देखील म्हणू शकता. आपल्या चॅनलवर ते अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. त्यानंतर आपल्याला फुले वाहून पूजा करायची आहे. तसेच बेलाची पाने देखील मी ते वाहत आहे. शिवाला पांढरे फूल आणि बेलाचे पान अतिशय प्रिय आहे. तुम्ही वस्त्रमाळ देखील अर्पण करू शकतात, पण लक्षात ठेवा की वस्त्रमाळ ही पांढरीच अर्पण करायची असते, त्याला हळद कुंकू लावू नका. त्यानंतर आपल्याला धूप दाखवून घ्यायचा आहे. तसेच कापुराने ओवाळून आरती देखील करायची आहे. शंकराची आरती देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तसेच माझ्याकडे रुद्राक्षाची माळ होती, ती देखील मी शिवलिंगाला अर्पण करतेय. तसेच नैवेद्यासाठी इथे मी दूध ठेवलं आहे, फळे ठेवली आहेत. या दिवशी उपवास असल्यामुळे नैवेद्याला आपल्याला दूध आणि फळेच ठेवायची आहेत. एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे ही पूजा करण्याआधी सर्वप्रथम आपल्याला घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, तसेच गणेशाची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला ही पूजा करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. तसेच दिवसभर मुखात शिवाचे नाम असू द्या. या दिवशी तुम्ही संपूर्ण शिवलीलामृतचे पारायण देखील करू शकतात, पण ते जर शक्य नसेल तर कमीत कमी अकरावा अध्याय तरी नक्की वाचावा. शिवलीलामृतचा अकरावा अध्याय ओवीसह तसेच मराठी कथा स्वरूपात आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तसेच शिवपंचाक्षर स्तोत्र देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर साधारणपणे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे एक दोन ते तीन तासात शिवलिंग पूर्णपणे वितळून जाईल. त्यानंतर हे पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. येणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भगवान शिव तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. धन्यवाद.